जेव्हा बिअरची बॉटल फुटते तेव्हा जो पाठचा भाग असतो तो निघून जातो, पुढचं टोक हातात राहतं आणि त्याला धार येते. ती धारदार बॉटल, तुटलेली बॉटल त्या आरोपीने दीपक यांच्या डोळ्यापासून ते गळ्यापर्यंत घासून खाली आणली. रागाच्या भरात त्यातल्या एकाने ती बिअरची बॉटल उचलली आणि दीपक यांच्या डोक्यात घातली. खरं तर आता नोव्हेंबरचा महिना गेला आणि आता डिसेंबर सुरू झालेला आहे. दोन महिने म्हणजे या देशभरात सगळीकडे लग्नाचं वातावरण असतं, लग्न सोहळ्यांचं वातावरण असतं. कदाचित तुमच्याही घरी लग्न समारंभ पार पडले असतील, पण या लग्न समारंभामध्ये एक गोष्ट आवर्जून केली जाते ती म्हणजे फोटो सेशन. फोटोग्राफर्स असतात, व्हिडिओग्राफर्स असतात आणि लग्न सोहळा झाल्यानंतर सर्व सर्वांनाच उत्सुकता असते ती म्हणजे आमचे फोटो कसे आलेत, आमचे व्हिडिओ कसे आलेत, आणि त्यासाठी आपण छळत असतो ते कुणाला तर त्या फोटोग्राफरला. आता तुम्ही जेव्हा फोटोग्राफरकडे जाता की बाबा माझे फोटोज दे किंवा माझे व्हिडिओज दे, तर तो काय करतो, आयदर तुम्हाला तो कारण देईल की बाबा आज नाही उद्या घे, उद्या नाही परवा घे, बेसिक कारण देईल, किंवा जर तयार असेल तर तुम्हाला अल्बम देईल, पेनड्राईव्ह देईल, किंवा जर सीडी असेल तर सीडी देऊन टाकेल. पण मुंबईत एक घटना घडली आहे, त्यात फोटोग्राफरकडे त्या लग्नाची सीडी, पेनड्राईव्ह किंवा अल्बम मागितला असेल तर ते न देता रागाच्या भरात त्या फोटोग्राफरने ती सीडी मागणाऱ्याच्या डोक्यात बिअरची बॉटल मारली. नेमकं प्रकरण काय जाणून घेऊया. नमस्कार, मी संकेत वरक आणि तुम्ही पाहता news eighteen lokmat. खरं तर हा संपूर्ण भयंकर प्रकार घडलाय मुंबईच्या दहिसर भागामध्ये. अं, तुम्हाला त्या व्यक्तींचं नाव सांगतो. मुंबईच्या दहिसरमध्ये ती व्यक्ती राहते, deepak gode नावाची ही व्यक्ती, अडतीस वय आहे यांचं. तर यांच्या मामाच्या मुलाचं लग्न होतं, त्यासाठी त्यांनी जसं आपण रँडमली जातो, आपण फोटोग्राफर्सला हायर करतो, तसंच त्यांनी फोटोग्राफर व्हिडिओग्राफर हायर केला होता. त्या फोटोग्राफरचं नाव आहे roshan mankar, roshan mankar म्हणून. आता झालं असं की लग्न समारंभ पार पडला, सगळं झालं, तर फोटोज किंवा व्हिडिओज roshan mankar यांना देत नव्हता आणि तो त्यांच्याच लोकॅलिटीमध्ये, त्यांच्याच एरियामध्ये राहणारा होता. तर एक दिवस एक दिवस काय, काल रात्रीची घटना आहे, दोन डिसेंबर रात्रीची घटना आहे. तर रात्री शतपावली करताना जेवल्यानंतर अनेक मुंबईकर काय करतात तर शतपावली करण्यासाठी बाहेर पडतात. तसेच हे deepak gode नावाचे जे गृहस्थ आहेत ते बाहेर पडले आणि त्यांना रस्त्यात शतपावली करताना एका ठिकाणी roshan mankar दिसला आणि रोशन सोबत त्याचे काही मित्र सुद्धा होते. तर त्या मित्रांची पण मी नाव तुम्हाला सांगतो. तर एक मित्र होता जय लोखंडे, दुसरा होता मयूर सुर्वे आणि तिसरा होता नरेंद्र पालंडे. हे तीन मित्र आणि रोशन हे दारू पीत बसले होते. तर झालं असं की दीपक यांनी रोशनकडे जात की बाबा माझे माझ्या मामाच्या मुलाचं जे लग्न झालं त्यात तू फोटोशूट केलंस, व्हिडिओज केलेस, ते मला त्याची सीडी कधी देणार आहेस अशी विचारणा केली.
आणि अर्थात त्यांनी समोरून काहीतरी कारणं दिली असेल रोशननी. त्या दोघ दोघांमध्ये शाब्दिक बाचाबाची झाली. तो ती बाचाबाची पुढे त्याचं रूपांतर हे वादात झालं आणि रागाच्या भरात ते चौघेही मित्र तिथे दारू पीत बसले होते, बिअर पीत बसले होते. रागाच्या भरात त्यातल्या एकाने ती बिअरची बॉटल उचलली आणि दीपक यांच्या डोक्यात घातली. अर्थात आता हे तुम्हाला किती फिल्मी वाटत असेल तर तरी हीच घटना घडली. ती बिअरची बॉटल डोक्यात घातली, बॉटल फुटली आणि पुढे जे घडलं ते सर्वात जास्त खतरनाक किंवा भीषण होतं. फुटले जेव्हा बिअरची बॉटल फुटते तेव्हा जो पाठचा भाग असतो तो निघून जातो, पुढचं टोक हातात राहतं आणि त्याला धार येते. ती धारदार बॉटल, तुटलेली बॉटल त्या आरोपीने दीपक यांच्या डोळ्यापासून ते गळ्यापर्यंत घासून खाली आणली. म्हणजे हा डोळा जर आहे तर या डोळ्यापासून इथपर्यंत गळ्यापर्यंत घासून खाली आणली. खरं तर हा संपूर्ण प्रकार जो घडलाय हा दहिसरमध्ये घडलाय आणि अत्यंत भीषण आहे. म्हणजे एक किरकोळ वाद, आणि वादही म्हणता येणार नाही करता याला. जर एखाद्याने जर आपण एखाद्याचं काम केलं तर आपण त्याचं देणं लागतो, आपण पैसे घेतले त्याच्याकडून, तर त्यांनी जर आपल्याकडे विचारणा केली तर त्यात इगो हटवण्यासारखं अर्थात काही नाहीये. आणि अर्थात ती व्यक्ती दारूच्या नशेत होती तरी माणसाचा आपल्यावरती स्वतःवरती कंट्रोल, ताबा असणं खूप जास्त महत्त्वाचं होतं. कुठेतरी मराठीत जसं एक म्हणतात की अतिराग आणि भीक माग, माफ करा, अतिराग आणि भीक माग, तेच हे प्रकरण आहे. तर सध्या ती जी व्यक्ती आहे फिर्यादी रमेश गोडे यांना रुग्णालयात भरती करण्यात आलेलं आहे. अर्थात त्यांच्यावरती उपचार सुरू आहेत. आणि दुसरं म्हणजे जे चार मित्र आहेत, लोखंडे, सुर्वे, पालंडे आणि मुख्य आरोपी म्हणजे roshan mankar, या सर्वांना सध्या दहिसर पोलिसांनी बेड्या ठोकलेल्या आहेत. खरं तर ही घटना काल रात्री घडली पण ही वाऱ्यासारखी पसरली. त्याचं कारण म्हणजे या घटनेमधली भीषणता आणि आपण एक इंग्रजीत म्हणतो की इनह्युमननेस, म्हणजे एखाद्याला मारून त्याच्यानंतर पण तो राग व्यक्त झाला त्याच्यानंतर पण ती बॉटल घेऊन कुठेतरी डोळ्यापासून गळ्यापर्यंत घासलं. त्यामुळे हा जीव घेण्याचा प्रकार होता का, जीवघेणा हल्ला तर होताच पण जाणून बुजून केलं का, असे अनेक सवाल सध्या उपस्थित झालेत. पण सध्या तरी या घटनेमध्ये जे विक्टीम आहेत रमेश गोडे यांना यांच्यावर उपचार सुरू आहेत आणि हे इतर जे चार आरोपी आहेत या सर्वांना सध्या या सर्वांना सध्या पोलिसांनी अटक करून लॉकअपमध्ये ठेवलंय. पुढे याच्यावरती काय होतं, कसा तपास होतो हे पाहणं खूप महत्त्वाचं ठरणार आहे. ही इन्स्टिंक्टमध्ये घडलेली घटना आहे का सध्या तरी ती तशीच वाटते की त्या दोघांचा वाद झाला आणि त्यातून ती घटना घडली. पण याच्या मागे अर्थात दुसरे काही पैलू आहेत का हे सुद्धा पोलिसांना तपा तपासावे लागणार आहेत. काही पूर्वी काही यांच्यामध्ये वाद होता का नव्हता ते सगळं आता पोलिसांना तपासावं लागणार आहे. आणि पोलीस अर्थात mumbai police अर्थात सक्षम आहे, त्यांनी रातोरात सर्व आरोपी आरोपींना अटक केलेली आहे, त्याच्यामुळे त्यांचा तपास आता सुरू आहे. पुढे काय होतं हे पाहणं आपल्या सर्वांसाठीच महत्त्वाचं ठरणार आहे. धन्यवाद.